मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूला 5 महिन्यातच तडा, भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपली. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूवर भेगा पडल्याचा दावा काँग्रेसने केलाय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज अटल सेतूवर जाऊन पाहणी केली. या सरकारला जनतेच्या सुरक्षेशी काही देणं घेणं नाही, खुद्द मोदी हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत अशी टीका पटोले यांनी केली. अटल सेतूबद्दल पटोलेंचे दावे महाराष्ट्र भाजपनं खोडून काढलेत. अटल सेतूला बदनाम करणं बंद करा असं महाराष्ट्र भाजपनं ट्विट केलंय. अटल सेतूला बदनाम करणं बंद करणं यांना निर्माण करणं जमलं नाही, पण बदनाम करण्यात यांचा हात कोणी पकडू शकत नाही. फोटोत दिसणाऱ्या भेगा या अटल सेतूवरील नाहीत हे स्पष्ट दिसतंय, कारण या भेगा अटल सेतूकडे जाणाऱ्या जमिनीवरच्या रस्त्याला पडल्या होत्या. तातडीनं दुरुस्तीचं काम सुरू करून ते कामसुद्धा पूर्ण होत आलेलं आहे असं महाराष्ट्र भाजपनं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.
आपण पाहिलं असेल की आपण नेहमी सांगतो की आम्ही आरोप करतोय, मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवलेला आहे. मुश्किलनं 2 महिन्याचा हा रस्ता आहे, जवळपास 1 फूट हा रस्ता खाली खसकलेला आहे, मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आखरी आम्ही जनतेसाठी काम करतोय असं हे सरकार दाखवत असताना त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज घेऊन हा सगळा पैसा उभारला जातो, राज्याच्या प्रॉपर्ट्या जनतेच्या गहाण ठेवल्या जातात आणि त्याच्यामागे भ्रष्टाचार हाच त्यांच्या मागचा उद्देश आहे, विकास नाही. यांना स्वतःची घरं भरायची आहे या सरकारला असा उद्देश आहे, पण लोकांच्या जीविताशी खेळायचा याला कोणी अधिकार दिलेला आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला या सरकारचा एक भ्रष्टाचाराचा एक छोटासा पुरावा, मी तर माझ्याप्रमाणे हा तो छोटासा पुरावा आहे. समृद्धी मार्ग तर हा लोकांच्या तिथं लोकांना मरायसाठीच तो मार्ग केला आहे का, असंही लोकांच्या समोर प्रश्न येतो आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आम्ही जे काही यांच्यावर वस्तुस्थिती मांडतो आहे ते आरोपामध्ये घेऊ नका, जनतेच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. म्हणून आज या चिखलफेक आंदोलनाच्या माध्यमातून यांच्यावर आता जनतेने कसं चिखल फेकायचं आणि यांना सत्तेच्या बाहेर कसं काढायचं याचं लोकांनीच आता प्लॅन केला पाहिजे. आणि भाजप प्रणित सरकार जी महाराष्ट्रामध्ये आहे ही भ्रष्टाचारी सरकार आहे, राज्याच्या तरुणांच्या विरोधातली सरकार आहे, राज्यातल्या गरिबाच्या विरोधातली सरकार आहे, राज्यातल्या शेतकऱ्याच्या विरोधातली सरकार आहे आणि भ्रष्टाचार एकमेव यांचा मूळ आहे हेच याच्यातून सिद्ध होत आहे.
पण नाना, पंतप्रधानांनी स्वतः या रस्त्यावरून प्रवास करत जे आहे ते उद्घाटन केलं होतं. मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते तामझाम पाहायला मिळालेलं होतं.
बघा, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत. देशभरातल्या अनेक भ्रष्टाचारी लोकांना ईडी आणि सीबीआयची धाक दाखवून आपल्या मंत्रिमंडळात त्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी भूमिपूजन नरेंद्र मोदींनी केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असते तर त्यांनी खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा एक पाहणी केली असती आणि जनतेसाठी, आणि तेही अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नावाने हा रस्त्याचं नाव ठेवलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी साहेब एक मोठं नेतृत्व या देशासाठी निर्माण झालेलं आहे आणि त्यांच्या नावाने भ्रष्टाचार अशा पद्धतीचं हे चित्र आहे, हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.